Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणीच्या गुन्ह्यात तुरुंगात असलेल्या मनोज साळुंखेचा जामीन अर्ज फेटाळला, तुरुंगातील मुक्काम वाढणार. इचलकरंजी नगर परिषदेचे भाजपाचे माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांना खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. दरम्यान त्यांनी जामिनासाठी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जावर सुनावणी झाली. दरम्यान या कामात फिर्यादीने प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. मनोज साळुंखे यांच्यावर यापूर्वी गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याची जामिनावर मुक्तता केल्यास साक्षीदार फिर्यादीवर दबाव येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांचा जामीन फेटाळण्यात यावा अशी विनंती मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी न्यायालयाला केली होती. दरम्यान या अर्जावर निकाल देताना माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सौ मिलिंद भोसले यांनी मनोज साळुंखे याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. त्यामुळे न्यायालयीन कोठडीत असलेल्या मनोज साळुंखे याचा तुरुंगातील मुक्काम आणखी किती वाढणार याची उत्सुकता लागली आहे. सदर कामी सरकारी वकील ॲडव्होकेट भोसले, ॲडव्होकेट मोहिते पाटील यांनी व मूळ फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.